मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज आपण गोदी मीडिया आणि भक्तांचा आणि मोहन भागवत जे RSSचे प्रमुख आहेत त्यांचा कसा खोटापणा आहे, कसा बट्ट्याबोळ करणार आहोत ते बघा तुम्ही आता. सगळ्यात पहिली गोष्ट, सगळे भक्त किंवा मग सगळे मीडिया, गोदी मीडिया आता सगळीकडे पाठव वाढव काय सांगताय की GDP 8.2 झाला, GDP 8.2 झाला आणि काय देश आर्थिक प्रगतीवर आहे, नरेंद्र मोदीमुळे देश जगातल्या 5 आर्थिक प्रगतीच्या देशात आहे. ज्या देशाचा डॉलर 90 रुपयावर गेला, सगळ्यात सगळ्यात बेकार पाकिस्तान बांगलादेशपेक्षा पण खालच्या स्तराला गेलेला आहे ज्या देशाचा रुपया, तो देश आर्थिक प्रगती करतोय. आणि दुसरं एक सांगतो की बाकी सगळ्या अर्थतज्ञांनी हा GDPचा आकडा खोटारडा आहे हे सांगितलं. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की अर्थतज्ञ हे आहे ते आहेत, विरोधक आहे म्हणून सांगतील. हो, पण IMF, international monetary फंडनी आपल्या GDPला C grade दिलाय. हो, C grade. आता C grade काय असतं ते सांगतो, म्हणजे कसं असतं ते सांगतो. जेव्हा ना GDPचे आकडे एकदम चांगले असतात, परफेक्ट असतात, त्याच्यावर काही चर्चा करण्याची गरज नाही, एकदम परफेक्ट असतं, तेव्हा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे ना त्याला A grade देतं. आणि दुसरं असतं की ज्यांचे आकडे बरोबर आहेत पण त्याच्यात छोट्या मोठ्या चुका आहेत ज्या बदलल्या जाऊ शकतात, छोट्या मोठ्या चुका आहेत ज्या बदलल्या जाऊ शकतात, त्याला ते B grade देतात. आणि ज्यांचा आकडेवारी चुकीची आहे ते बदलणं पण शक्य नाही आहे, एवढं घाणेरडं असतं, त्यांना C grade दिला जातो. आणि हा C grade, त्याच्यानंतर अजून एक D एक असतो, तर D म्हणजे एकदम बकवास, काहीच चांगलं नाही त्या त्या आकड्यांमध्ये, किंवा ते सगळेच आकडे खोटे आहेत. आपल्या ह्याच्यात काय केलंय, ते आकडे खोटे आहेत, ते बदलणं पण शक्य नाही, असे आकडे आहेत, त्यामुळे C grade दिलाय. आत्ता बोला काय करतोय तुमचा विषगुरू? बघा बघा बघा, विचार करा काय करतोय ते. आता दुसरं आपण महत्वाचं बोलूया, RSSचे संघचालक जे आतापर्यंत मोदीचा विरोध करत होते, मग नरेंद्र मोदी एकदाही याच्यात गेला नव्हता नागपूरच्या त्यांच्या RSSच्या ऑफिसमध्ये, सतत विरोध करायचा. आता तो काय बोलतोय संघचालक की नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदीमुळे जगात आपली ओळख निर्माण झालेली आहे. अरे हाट, काय माहित आहे तुम्हाला? साधं आत्ताचं उदाहरण घ्या, साधं साधं पहलगाम झालं, नरेंद्र मोदी सगळ्यांनी काय केलं होतं, सगळ्या नेत्यांची पिल्लं, त्यांची पिल्लं कोकरं आहेत ना, पैसे देऊन देऊन भारतात जगातल्या सगळ्या देशात पाठवली की भारताची बाजू मांडायला जा, भारताची बाजू मांडायला जा. सगळेजण पैशावर, देशाच्या आपल्या स्वतःच्या पैशा, भारतातल्या माझ्या तुमच्या पैशावर ते अख्ख्या जगात फिरून आली. जेव्हा पाकिस्तान विरोधात भूमिका घ्यायची होती, भारतासोबत एकही देश उभा राहिला नाही. माहीत असेल ना तुम्हाला, एकही देश उभा राहिला नाही पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घ्यायला. म्हणजे ही आपल्या नरेंद्र मोदीची, तुमच्या वीजगुरूची अवकात आहे, अवकात ही घाणेरडीच अवकात आहे. दुसरी अजून अवकात आता काढली आहे दुसरी G20 परिषदेमध्ये.
कोणाला माहिती आहे ते? G20 परिषदेमध्ये जगातले G20 देश असतात, देश त्यांची भाषणं होत असतात तिकडे आणि बाकीचे लोक ऐकत असतात ती भाषणं. आपल्या नरेंद्र मोदीची भाषणं आहेत का हो बघा, यूट्यूबवर शोधा, कुठेही शोधा, तुम्ही आणून शोधून माझ्यासमोर द्या, मी काही हारायचं तयारी आहे. अहो, नरेंद्र मोदी भाषणाला उभे राहिले ना, 40 सेकंदातच त्यांचा माईक बंद करण्यात आला. माईक, कारण ते वाचून बोलत होते, स्वतःचं काहीच नव्हतं. माईक बंद केला त्यांचा G20 परिषदेच्या भाषणात. ही अवकात आहे आपल्या देशाची, भारताची, जी नरेंद्र मोदी सारख्या अशिक्षित अडाणी माणसांनी केलेली आहे देशाची अवस्था. जगात हास्य करून टाकलंय आपल्या देशाचं. काय अजून पाहिजे हो तुम्हाला? काय अजून पाहिजे? दुसऱ्या बाजूला काय सांगितलं जातं की आपले जे आहेत निवडणूक आयुक्त आहे ते केंचुआ बोललं जातं, त्यांची जागतिक निवडणुकीच्या ह्याच्यावर निवड झाली म्हणून सगळीकडे सोडवलं जातं. अरे हे पण किती खोटं पुरवणार तुम्ही. ते पद आहे ना, ते जगामध्ये दर वर्षाला रोटेट होत असतं प्रत्येकाला. ते रोटेशनमध्ये मिळालं त्याला, त्याच्या काय स्वतःच्या बेनिफिटमध्ये मिळालं ना, ते रोटेशनमध्ये मिळालं. आणि बातम्या काय ते बातम्या का ज्ञानेश कुमारांची नियुक्ती झाली जागतिक निवडणूक. अरे हड, किती खोटं पसरवणार. सत्य सत्य सांगायची हिंमत करा ना. आम्ही सांगतोय सत्य. नरेंद्र मोदी हा देशाची बदनामी करतोय, अख्ख्या जगात बदनामी करतोय. त्याला विचारत नाही, कुत्रं विचारत नाही. आपल्या पैशांवर फक्त तो अडाणीला घेऊन सोबत सोबत फिरतोय. अशी अवस्था देशाची केलेली आहे. विचार करा, जो देशाची बदनामी करतोय, जागतिक स्तरावर बदनामी करतोय, अशा प्रधानमंत्रीला आपण कुठं ठेवायचं? सगळ्यांनी एकत्र या, आत्ता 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 तरी एकत्र या, एवढंच मी सांगतो. जागतिक स्तरावर आपल्याला वाचवायचं असेल, आपल्या देशाची प्रतिमा चांगली करायची असेल तर या नरेंद्र मोदीचा विरोध प्रत्येक भारतीयाने, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र येऊन केला पाहिजे. कसा केला पाहिजे तर बोललं पाहिजे. आम्ही बोलतोय, तुम्ही पण बोला, वाचा, अभ्यास करा आणि बोला, बिनधास्त बोला. एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.